की, सनातन संस्कृती की, माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, नमः पार्वती पते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मान अर्पित करतो. आणि या भोसरीचे आपले तरुण तडफदार आणि कार्यसम्राट आमदार महेश दादा लांडगे, आपले सगळे या ठिकाणून उभे असलेले उमेदवार, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या देवा भाऊच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या भावांनो, खरं म्हणजे मी कालच पिंपरी चिंचवडला सभा घेऊन भाषण केलं आहे. आता ते भाषण ज्यांना समजलं असेल त्यांच्या लक्षात आलं असेल, क्यों पडे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में. क्यों पडे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में. हा.